नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण ह्या मोठ्या मिरच्या आणलेल्या आहेत, तर मिर्च वडा बनवायचे आपल्याला. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आता ह्या मिरच्या आहेत त्यांना असं आपण कापून घ्यायचे आणि हे बी आहे हे काढून घ्यायचे आपल्याला अशा पद्धतीने. बघा, तर अशाच पद्धतीने मी सर्व साफ करून घेतले आहेत, पाहू शकता. आता आपण याचा मसाला बनवायचा आहे. कढई ठेवलेली आहे, गॅस चालू करते. आता इथे आपण बटाटे घेतले आणि एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि मिरचीचा ठेचा. ठेच्यामध्ये आपण आलं, लसूण आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. चला आता एक तेल घेत आहे. आता आपण तेल ओतून घेऊया. थोडंसं घ्यायचं आहे आपल्याला. खाली एक चमचा तेल आपल्याला टाकायचं आहे. पळी आहे एक बस. आता मी तेलामध्ये ना जिरं टाकलेलं आहे, तर इथे शूट करायचं राहिलेलं आहे. आता लगेच आपण ठेचा टाकायचा आहे आणि गॅस बारीक करायचा, नाही तर जळून जाईल. ठेचा आपण तेलामध्ये असा थोडासा परतवून घ्यायचा, म्हणजे त्याचा कच्चा पण नको लागायला. आता यामध्ये आपण थोडीशी हळद टाकायची आहे. हळद पण आपण मिक्स करून घेतले. आता हे बटाटे टाकायचे आहेत आपल्याला, तर हाताने असे चुरून टाकायचे आहेत. आता आपण छान असं मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकून घेतले. बघा असं आपण हे परतून घेतले. आता आपल्याला ना यामध्ये जो आपण बारीक कांदा चिरून घेतलेला आहे हा टाकायचा आहे. तर मी अर्धाच टाकलेला आहे, मला जास्त वाटलं म्हणून मी थोडासा ठेवला, एक उरवून घेतला आहे. आता परत एकदा आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये कढीपत्ता टाकला आहे मी. खरं तर फोडणीमध्ये टाकायला पाहिजे होते पण मी विसरले होते. आणि कोथिंबीर. तर बघा आता हे पूर्ण एकदा मिक्स करून झालं का आपला हा मसाला तयार झाला आहे. आता मी गॅस बंद करते.
आता इथे आपण बेसन घेतलेलं आहे बघा, हे सम्राटचं आहे, आपण कुठलं पण घेतलं तरी चालेल. तर यासाठी आपण हे बेसन घ्यायचे. तर आता मी बेसन आहे ना चाळून घेणार आहे. पाकिटातलं चांगलंच असतं, पण जे आपण वड्यासाठी मिरच वड्यासाठी जे बेसन करायचं आहे ना आपल्याला, ते कसं म्हणजे त्याच्यात गुठळी नको व्हायला, म्हणून मी चाळून घेत आहे. चाळलेलं बेसन राहिलं ना का गुठळी होत नाही, एकदम स्मूथ होतं. तर बघा बेसन चाळून झाले. आता आपण यामध्ये थोडासा खायचा सोडा टाकायचा आहे. तुम्हाला दाखवते बघा, अगदी थोडासा टाकायचा, पापडखार वगैरे टाकायचं नाही, नाही तर मग लाल होऊन जाईल. आता आपण यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आता थोडं थोडं पाणी घेऊन हे मिक्स करायचं आणि खूप जास्त पातळ नाही करायचं, असं घट्ट घट्ट करायचं थोडं. जसं मी तुम्हाला व्हिडिओत दाखवले ना तसं पीठ मिक्स करा. मिरच्या खूप छान असे फुलतील आणि छान बनतील एकदम, आणि खायला पण खूप भारी लागतील. जर तुम्ही बेसन पातळ केलं ना तर त्याच्यावरती नीट लागणारच नाही ते. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला करायचे, जसं आपण बटाटे वड्यासाठी करतो ना तसंच करायचे. तर आता मी ह्या मिरच्या आहेत ह्या भरून घ्यायच्या आहेत आपल्याला, जो आपण बटाट्याचा मावा तयार केला आहे त्याच्याने किंवा बटाट्याचा मसाला. तर असं छान असं भरून घ्यायचं. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूची बेल पण प्रेस करा. आता आपण मिरच्या भरून घेतलेल्या आहेत आणि तेलसुद्धा आपलं हे गरम झालेलं आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने आपण एक एक मिरची घ्यायची आहे आणि बेसनामध्ये अशी बुडवून यामध्ये हळूच सोडायची आहे. तर इथे मी गॅस आहे ना बंद केला आहे, कारण मला असं वाटलं तेल माझं भरपूर गरम झाले, पण तेल अगदी बराबर आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण ह्या सोडून घ्यायच्या.
गॅस मी बारीक केलेला आहे. तर पाहू शकता अशा टम अशा ह्या मिरच्या फुगलेल्या आहेत. ह्या उलट्या पालट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला व्यवस्थित. बघा हळूच करायच्या आहेत, नाहीतर तेल उडू शकतं. आणि सगळीकडनं अशा छान अशा ह्या तळल्या जायला पाहिजेत. आतनं सुद्धा आपला मसाला मिरची पण छान तळली जायला पाहिजे. अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. बघा बघा छान अशा फ्राय झालेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. तर बघा आता मी एका डिशमध्ये काढून घेत आहे. मस्त अशा कुरकुरीत झाल्यात वरनं. तर दुसऱ्यासुद्धा मी अशाच पद्धतीने सोडवून घेतल्यात. तर हा मिरचीवडा तयार आहे, खायला पण अतिशय टेस्टी. आणि पावसाळा आहे आणि पावसाळ्यात असं म्हणजे तळलेलं वगैरे पकोडे वगैरे खूप छान लागतात खायला. तर परत भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. बघा एकदा तुम्हाला कापून दाखवते मी. बघा पाहू शकता तुम्ही, जबरदस्त झालेले आहेत. बाय.